घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरमधून चारचाकीमध्ये अवैधरित्या गॅस भरताना पोलिसांनी छापा टाकून तिघांना रंगेहात पकडल्याची घटना 30 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5:15 वाजता बजरंग पॅलेसजवळ मिरचाळ परिसरात घडली. पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून ही कारवाई करण्यात आली. मिरचाळ परिसरात चारचाकी वाहन क्रमांक MH 54 D 1879 मध्ये अवैधरित्या गॅस भरला जात होता. एका अल्पवयीन मुलाच्या दुकानावर गौरव हरी चौगुले, जितेंद्र रवींद्र उदेवाल हे तिघेजण इलेक्ट्रिक पंपाच्या साहाय्याने घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरमधून गॅस भरताना आढळून आले. पोलिसांनी दोघा तरुणांना अटक करून अल्पवयीन मुलाला नोटीस देऊन सोडण्यात आले. त्यांच्याकडून 2 भारत गॅस व 2 HP gas असे 4 सिलेंडर, इलेक्ट्रिक पंप आणि 5 लाख रुपयांची चारचाकी असा एकूण 5,19,660 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. भूषण परदेशी यांच्या फिर्यादीवरून तिघांविरुद्ध जीवनावश्यक वस्तू कायदा कलम 3 व 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास पोलीस उपनिरीक्षक समाधान गायकवाड करीत आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला यावर्षी 100 वर्ष पूर्ण होत असल्याने या शताब्दी संघाच्या अमळनेर शाखेतर्फे पथसंचलन करण्यात आले. पथसंचलन म्हस्कर प्लॉट येथून नेताजी सुभाष चौक ते तिरंगा चौक ते बस स्टँड ते महाराणा प्रताप चौक स्टेशन रोड मार्गे पुन्हा म्हस्कर प्लॉट येथे समारोप करण्यात आला. 300च्या वर स्वयंसेवक गणवेश घालून संचलनात सहभागी झाले. तसेच मंगलवेशात अनेक स्वयंसेवक उपस्थित होते. यावेळी नागरिकांमार्फत संचलन मार्गात पुष्पवृष्टी करून फटाके फोडून संचलनाचे स्वागत करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज उद्यानात आयोजित न्यू प्लॉट परिसर विकास मंच नवरात्र महोत्सवात दुर्गाष्टमी निमित्त श्री दुर्गा माताजी व श्री सती माताजी यांची भव्य महाआरती मोठ्या भक्तिभावाने पार पडली. माजी नगराध्यक्षा जयश्री अनिल पाटील, प्रांताधिकारी नितीन कुमार मुंडावरे, DYSP Vinayak Kote, नगर परिषदचे मुख्याधिकारी तुषार नेरकर, बांधकाम अभियंता दिगंबर वाघ, उद्योजक नीरज अग्रवाल यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. 2 ऑक्टोबर रोजी अमळनेर तालुका काँग्रेस कमिटीची बैठक स्वामी समर्थ मंदिराजवळील वीज कर्मचाऱ्यांची पतसंस्था येथे संपन्न झाली. यावेळी राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांना अभिवादन करण्यात आले. मनोज पाटील, संदीप घोरपडे, BK Suryavanshi यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते.
अमळनेर तालुक्यातील दहिवद येथील नवभारत माध्यमिक विद्यालयात विद्यार्थिनींसाठी माजी विद्यार्थी पोलीस अधिकारी राहुल देशमुख यांच्यातर्फे सॅनिटरी पॅड आणि सॅनिटरी बर्निंग मशीन लावण्यात आले. त्याचप्रमाणे मुलींसाठी स्वतंत्र चेंजिंग रूम देखील करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे शुद्ध व थंड पाण्याचे RO machine बसवण्यात आले आहे. यावेळी मीनाताई पाटील, हिराबाई धुळकर, संगीता वैद्य, प्रतिभा परदेशी, मयुरी शिंदे, chairman Subhash Patil, vice chairman Bhabuta Mahajan, मुख्याध्यापक आसाराम सैंदाने हजर होते.